तर आत्ता आपल्यासोबत मानाचे जे वारकरी आहेत, माऊली कसं वाटतंय काय, म्हणजे इतके दिवस वारी आपण केली, पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक झालो, कधी कधी दर्शन पण व्यवस्थित होत नाही आणि आज पूजेचा मान भेटला, काय भावना आहे?
खूप भाग्य म्हणायचं आमचं वाला.
हम्म.
एवढ्या दिवसाचं फळ भेटलं आम्हाला, खूप आनंद वाटला.
हम्म.
एवढा आनंद वाटला का तो मनात मावे ना, असं इतका आनंद वाटला.
विठ्ठलाच्या चरणी काय मागितलं?
सुख मागितलं, सुख मागितलं, येस दे बाबा, जय दे, सगळ्या स लोकांसाठी पण दे, पाणी पाऊस चांगला पडू दे.
सुख मागितलं. आणि जेव्हा हे तुम्हाला कळलं की तुम्ही मानाचे वारकरी बनले आहेत, तर तेव्हा काय वाटलं, कसं वाटलं?
म्हणजे असं वाटत नव्हतं, आम्ही पायरीवर बसलो, म्हटलं आता जाऊ वरती.
हां. हम्म.
पण ते म्हणे वा तुम्ही आ- माळकरी आहे का, जोडीने येले का?
हम्म.
म्हणे हा. मग तुम्हाला मान आहे. मग काय असं म्हणजे काय बोलावं असं तेच वाटेना ना, एकदम भारी वाटलं.
हां. बिलकुल. माऊली, तुमच्या काय भावना होत्या? कारण अ, नेहमी आपण वारी करतो, वारी केल्यानंतर कधी कधी बऱ्याचदा दर्शन पण व्यवस्थित आपलं होत नाही आणि आज अ, मानाचे वारकरी तुम्ही झालेत.
नाही, जसं आम्ही आळंदीपासून निघलो ना, तर चालू वर्ष असं झालं का माऊलीची वाट जिडं बी पालखी थांबली तिथं आमचं मोकळं दर्शन होत गेला.
हम्म. हम्म.
आणि एका ठिकाणी इतका गुडघा दुखायला लागला तर मला खात्री नव्हती आपण पा वारी करतो का नाही. देवाला डायरेक्ट सांगितलं, तुला येऊ द्यायचं की नाही मला, माझा गुडघा नीट कर.
हम्म. हम्म.
इथपर्यंत आला, आज गोळी नाही काहीच नाही, क्लिअर होऊन गेला ना.
आणि आता पांडुरंगाच्या चरणी काय मागितलं मग?
पांडुरंगाची तरी सुखच मागितलं आणि कायमची आपल्याला वारी भक्ती घडत राहावं बस हेच इच्छा आहे.
आमचे शंभर एक माणसं आहे त्या दिंडीमध्ये, ते सगळे थकले, सगळ्यांनी तिथं थांबून घेतलं.
हम्म. हां. हां. हम्म.
पण आम्हाला एक भगवंतानी बोलवलं म्हणावं का काय, आमचा दोघाचा विषय झाला, दोन मुक्काम आहे का आपण बारीला लागू आणि दर्शन घेऊ. सकाळी उठलो चारला आणि दोघंच निघलो आम्ही तिथून, तर आम्हाला जोडीदार सुद्धा कोण नव्हतं.
अच्छा. हां, हां.
पार टाकळे रोड आहे, श्रीरामपूर नगर एवढं लावून पाच किलोमीटर.
हम्म.
मग आम्ही रिक्षा केली आणि मग आलो.
क्या बात है. म्हणजे बघा, विठ्ठू विठ्ठल सगळ्यांचंच ऐकत असतो, विठ्ठल आपल्या भक्तांसाठी असतो.
हो.
जसं
त्यांना अशी काळजी लागली, अं, दिंडीवाल्यांनी का मुलाला फोन केला, आई वडील कालचे धरून गेले, आले नाही म्हणे.
हम्म. हम्म.
तर मग ते म्हणे ते वारील बारील लागणार होते. मग आता मुलांनी त्यांना फोन सांगितला करून का बा त्यांना मान भेटला बुवा असं दिंडी.
हम्म. बिलकुल बिलकुल, खूप मोठी गोष्ट आहे. जसं वारकरी जे असतात विठ्ठ विठ्ठलाला भेटायची आस त्यांच्यात असते, तसं विठ्ठलालाही आपल्या भक्तांना भेटायची आस असते आणि भक्त आणि भाविक याचा अनोखा संगम म्हणजे अ, ही आषाढी वारी असते. आणि आज आषाढी एकादशी आपल्यासोबत हे मानाचे वारकरी दाम्पत्य होते. तुम्हाला भेटून खूप खूप छान वाटलं माऊली, आणि असंच तुम्ही नेहमी हसत खेळत राहा हीच विठ्ठलाचरणी जी आहे अ, मी मागणं करते आणि अशाच वारीच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे.
<laughs> परत.
कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, पंढरपूर.